Shri Swami Samarth. माझ्या Swami Mauli यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे खूप मनापासून स्वागत आहे. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये 30 एप्रिल ते 4 मे अखंड नामजप यत्न सप्ताह आहे. या दरम्यान होणाऱ्या यागाचे महत्त्व आज मी तुम्हाला सांगणार आहे. गणेश याग. गणेश यागाने बुद्धी विद्याप्राप्ती होते, संकट निवारण होते, तसेच आपल्या नोकरीमधील प्रमोशन कार्य संपन्न होते. मनोबोध यागामुळे मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होतात. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते, द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो, परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. चंडी यागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्रप्रयोग व करणी नाहीशी होते, परिणामी गृहशांती होते आणि कुलदेवीची कृपा प्राप्त होते. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. या श्री गुरुचरित्र ग्रंथातील वचनाप्रमाणे या सेवेने पुढील 6 महिने स्वरक्षण प्राप्त होते. अकाल मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात. रुद्रयागाने आरोग्यप्राप्ती होते, दीर्घ आजारापासून मुक्ती होते, स्थिर लक्ष्मी प्राप्ती होते, अचानक येणाऱ्या संकटांपासून स्वरक्षण होते, पितृबाधा निवारण होते, शाप मुक्ती होऊन कुलदेवताची कृपा प्राप्त होते. यामुळे सप्ताहातील यागामध्ये नक्कीच सहभागी व्हावे आणि ही सेवा नक्की करावी. त्याचबरोबर सप्ताहामध्ये आपण दररोज औदुंबर प्रदक्षिणा करत असतो. औदुंबर प्रदक्षिणा केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्वचेचे, श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होते. त्यामुळे औदुंबर प्रदक्षिणा तुम्ही दररोज करत जा. 30 एप्रिल ते 4 मे या दरम्यान होणाऱ्या सप्ताहातील यागामध्ये तुम्ही नक्की सहभागी व्हा आणि संकटमुक्त व्हा. श्री स्वामी समर्थ.